नेक्स्ट is स्वातंत्र्योत्तर काळातील इतिहास लेखन.
एकीकडे राजघराण्यांच्या इतिहासावर भर देणारे इतिहास लेखन केले जात असताना सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक इतिहासही लिहिण्यास सुरुवात झाली होती.
आता एकीकडे होते राजघराणे, ओके, कारण आपल्याला माहीत आहे की आता आपण दिल्लीच्या इतिहासाचा विचार केला तर सुलतानशाही असेल, त्याच्यानंतर मोगलशाही असेल, आहे की नाही, त्यानंतर आले ब्रिटिश. तर राजघराणे जे आहेत तर हे वेग वेगवेगळ्या काळात वेगवेगळ्या राजघराणे जे आहेत होऊन गेले आहेत आणि जास्तीत जास्त जो इतिहास आहे तो राजघराण्यावर आधारित असतो.
स्वातंत्र्योत्तर काळात समाज विज्ञान, अर्थव्यवस्था, राजकीय प्रणाली, धार्मिक विचारसरणी, सांस्कृतिक पैलू यांचा इतिहास अभ्यास अभ्यासण्याची आवश्यकता विचारवंतांना वाटू लागली.
आता वरती आपण पाहिलं की एकीकडे राजघराण्यांचा इतिहास लिहिण्यावर भर दिला जात होता, तर दुसरीकडे सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक इतिहास, ओके, म्हणजे समाजामध्ये कोणकोणत्या संस्कृती विकसित होत चालल्या, सामाजिक बदल काय होत चालले, आर्थिक प्रगती संदर्भात जे म्हणजे सैनिकांचे पगार असेल, शेतसारा कसा वसूल केला जातो, हे सगळं आर्थिक इतिहास, ते सगळंसुद्धा लिहायला सुरुवात झाली होती. आता स्वातंत्र्योत्तर काळात जर पाहिलं आपण तर समाज विज्ञान, अर्थव्यवस्था, राजकीय प्रणाली, धार्मिक विचारसरणी आणि सांस्कृतिक पैलू, तर या सगळ्यांचा इतिहास अभ्यासण्याची आवश्यकता ही कोणाला वाटू लागली? विचारवंतांना वाटू लागली होती.
विचारवंतांना. या काळातील इतिहास लेखनात प्रामुख्याने तीन नवे वैचारिक प्रवाह आढळतात. एक मार्क्सवादी इतिहास, दोन वंचितांचा सबऑल्टर्न इतिहास, तीन स्त्रीवादी इतिहास.
आता स्वातंत्र्योत्तर काळात जे इतिहास लेखन आहे तर त्यामध्ये तीन प्रकारचे नवीन वैचारिक प्रवाह महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये कार्ल मार्क्स यांच्यावर आधारित विचारावर आधारित मार्क्सवादी इतिहास, त्यानंतर जे समाजामधले दुर्लक्षित घटक असतात ज्यांना आपण काय म्हणतो वंचित, तर या वंचितांचा इतिहास ज्याला आपण सब ऑल्टर्न इतिहास असं हिस्ट्रीसुद्धा म्हणतो, आणि तिसरा आहे स्त्रीवादी इतिहास.
वंचित.
तर असे तीन पैलू आपण अभ्यासू. पहिल्यांदा आहे मार्क्सवादी इतिहास.
मार्क्सवादी इतिहासकारांच्या लेखनात आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने, पद्धती आणि उत्पादनाच्या प्रक्रियेतील मानवी संबंध यांचा विचार मध्यवर्ती होता.
आता जेव्हा आपण मार्क्सवादी इतिहासकाराचं लेखनाचं वैशिष्ट्य पाहू तर यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे आर्थिक उत्पादन आहे, ओके, आर्थिक व्यवस्थेतील उत्पादनाची साधने असतील, त्यानंतर पद्धती आणि जे काही उत्पादन व्हायलं तर त्या प्रक्रियेचा मानवाशी काय संबंध आहे, तर हा एक सेंट्रलाइज आयडिया म्हणू आपण त्याला, ओके. तर ही एक मध्यवर्ती विचार त्या ठिकाणी होता.
प्रत्येक सामाजिक घटनेचा सर्वसामान्य लोकांवर काय परिणाम होतो याचे विश्लेषण करणे हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचे महत्त्वाचे सूत्र होते.
आता जी काही सामाजिक घटना होते तर त्या सामाजिक घटनेचा सर्वसामान्य जनतेवर अर्थातच लोकांवर काय परिणाम होतो, तर या परिणामाचं विश्लेषण अर्थातच डिटेलमध्ये ॲनालिसिस, स्पष्टीकरण हे करणं हे मार्क्सवादी इतिहास लेखनाचं महत्त्वाचं काय आहे, सूत्र आहे.
मार्क्सवादी इतिहासकारांनी जातीव्यवस्थेत होत गेलेल्या बदलांचा अभ्यास केला.
आता मार्क्सवादी इतिहासकारांचं जे वैशिष्ट्य आहे, तर आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये जे आहे ही जाती व्यवस्था ही प्रामुख्याने दिसून येते आपल्याला, कारण विविध धर्म पंथाचे लोक आपल्या भारतात राहतात, विविधतेत एकता असा आपला गुरुमंत्र आहे की नाही. तर हे जे जाती व्यवस्था आहे तर यामध्ये कुठल्या प्रकारे बदल होत गेले तर याचासुद्धा अभ्यास मार्क्सवादी इतिहासकारांनी केला.
भारतामध्ये मार्क्सवादी इतिहास लेखन पद्धतीचा अवलंब प्रभावी रीतीने करणाऱ्या इतिहासकारांमध्ये दामोदर धर्मानंद कोसंबी, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, राम रामशरण शर्मा, कॉम्रेड शरद पाटील इत्यादींचे योगदान महत्त्वाचे आहे.
आता मार्क्सवादी इतिहास लेखन पद्धती जी आहे त्याचा अवलंब करणारे किंवा त्याला फॉलो करणारे जे प्रभावी इतिहासकार आहेत तर त्यांची काही प्रमुख नावं यामध्ये दिली आहेत. त्यामध्ये दामोदर धर्मानंद कोसंबी, कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे, त्यानंतर रामशरण शर्मा आणि कॉम्रेड शरद पाटील. तर अशी काही नावं आहेत की ज्यांनी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये जे भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जातीव्यवस्था आहे त्याचा त्यांनी अभ्यास केला आणि मार्क्सवादी इतिहास लेखन पद्धतीचा एक प्रभावी अशी अवलंब किंवा अंमलबजावणी त्यांनी केली आणि त्या संदर्भाने लेखन केलं.
डांगे हे भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या संस्थापक सदस्यांपैकी एक होते.
आता यापैकी श्रीपाद अमृत डांगे जे आहेत तर हे भारतीय कम्युनिस्ट पक्ष पक्ष जो आहे, ओके, तर या पक्षाचे संस्थापक सदस्य जे असतात, कारण आपल्याला माहीत आहे की एका पक्षाला बरेचसे संस्थापक सदस्य असतात, तर त्या संस्थापक सदस्यापैकी एक असे हे डांगे होते.
त्यांचे प्रिमिटिव्ह कम्युनिझम टू स्लेव्हरी हे पुस्तक मार्क्सवादी इतिहास लेखनाचे उदाहरण आहे.
आणि मार्क्सवादी इतिहास लेखनाचं त्यांच्यावर असणारा जो प्रभाव आहे हे त्यांच्या ज्या पुस्तकातून दिसून येतं त्या पुस्तकाचं नाव आहे primitive communism to slavery. Okay, आता हे झालं मार्क्सवादी इतिहास लेखन. त्यानंतर आता आपण वंचितांचा इतिहास अर्थातच सबऑल्टर्न हिस्ट्रीबद्दल बोलू.
वंचित समूहांचा इतिहास लिहिण्याची सुरुवात मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतूनच झाली असे म्हणता येईल.
आता जरी आपण मार्क्सवादी विचारसरणीपेक्षा किंवा इतिहास लेखनापेक्षा हा एक वेगळा पैलू म्हणतोय कोणाला, वंचितांच्या इतिहासाला. परंतु रिएलिटी अशी आहे की वंचितांचा जो इतिहास लिहिण्याची सुरुवात आहे तर ही मार्क्सवादी इतिहास लेखनाची जी परंपरा आहे त्या परंपरेतूनच झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांच्या स्तरांपासून करायला पाहिजे, ही कल्पना मांडण्यामध्ये अँटोनियो ग्रामची या इटालियन तत्त्वज्ञाचे स्थान महत्त्वाचे आहे.
आता इतिहास लेखनाची सुरुवात कुठून करायला पाहिजे याबद्दल बऱ्याचशा वेळेस चर्चा होते आणि प्रत्येक इतिहास जे विचारवंत असतात ते वेगवेगळे तत्त्व मांडत असतात. आता यामध्ये एक इटालियन तत्त्वज्ञान आहे ज्यांचं नाव आहे अँटोनियो ग्रामची. आता यांनी जी कल्पना मांडली तर यांचं म्हणणं असं आहे की इतिहास लेखनाची जी सुरुवात आहे की बॉटम लेवलनं, म्हणजे समाजाच्या तळाशी असलेले जे सर्वसामान्य लोक आहे तर या सर्वसामान्य लोकांच्या स्तरापासून जर आपण इतिहास लेखनाला सुरुवात केली तर ते इतिहास लेखन जे आहे हा खऱ्या अर्थाने काय असेल, वंचितांचा इतिहास असेल असं तत्व या ठिकाणी त्यांनी मांडलं.
वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी लोकपरंपरा हे एक महत्त्वाचे साधन मानले गेले आहे.
आता वंचितांचा इतिहास लिहिण्यासाठी आपण पाहिलं की हा इतिहास समाजाच्या तळाशी असणारे जे सर्वसामान्य लोक आहे है ना, म्हणजे कोणत्याही राजघराणे जे आहेत त्यांच्याशी रिलेट न करता समाजाच्या शेवटच्या घटकापासून इतिहास लिहायला सुरुवात झाली आहे. म्हणजे याच्यामध्ये निश्चितच लोकपरंपरा जी आहे तर याला एक महत्त्वाचं काय मानलेलं आहे, साधन मानलेलं आहे.
वंचि वंचितांच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचे महत्त्वाचे कार्य रणजित गुहा या भारतीय इतिहासकाराने केले.
आता वंचिताच्या इतिहासाला जी महत्त्वाची विचारसरणी आहे की आता आपण पाहिलं की जरी तिचा उगम कशातून झालेला आहे, मार्क्सवादी विचारसरणीतून झालेला आहे, मग तिला वेगळा पैलू का मान मानला जातो आहे की नाही, तर हे वेगळं पैलू देण्यासाठी कार्य करणारे जे आहेत तर त्यामध्ये बरेचसे भारतीय इतिहासकार होऊन गेले आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कार्य जर पाहिलं आपण तर रणजित गुहा यांच्याबद्दल सांगायचं असेल तर असा जर प्रश्न विचारला की वंचिताच्या इतिहासाला जी महत्त्वाची विचारसरणी मिळवून देण्याचं काम महत्त्वाचं कोणी केलं तर ते भारतीय इतिहासकार आहेत रणजित गुहा.
परंतु त्यापूर्वीच भारतामध्ये वंचितांच्या इतिहासाचा विचार महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनातून मांडलेला दिसतो.
मग आता प्रश्न असा आहे की मग स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये पण आपल्याला माहिती आहे की बरेचसे इतिहासकार होऊन गेले की ज्यांनी वंती वंचितांच्या इतिहासाला काय लावलेला आहे, स्पर्श केलेला आहे, त्यांच्याबद्दल विविध लेखन केलेलं आहे. तर निश्चितच त्यापूर्वीसुद्धा भारतामध्ये जे वंचितांचा इतिहास आहे तर याचा विचार करणारे बरेचसे लेखक आणि महात्मे होऊन गेले. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं महात्मा ज्योतिबा फुले असतील, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर है ना. आता आपल्याला माहिती आहे शेतकऱ्यांचा असूड असेल, गुलामगिरी हे की नाही, हे महात्मा फुलेचं आणि डॉक्टर आंबेडकर यांनी तर ज्यांना की आपण घटनेचे काय म्हणतो, शिल्पकार म्हणतो, तर त्यांनीसुद्धा वंचितांना न्याय होईल अशा पद्धतीनं विविध लेखनसुद्धा केलेलं आहे.
महात्मा फुले यांनी गुलामगिरी या पुस्तकात शूद्रातिशूद्रांचा इतिहास नव्याने उलगडून दाखवला.
आता जे महात्मा फुले आहेत तर यांनी एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव होतं गुलामगिरी. आता या गुलामगिरीमध्ये शूद्रती शूद्रांचा, आता शूद्राती शूद्रांचा इतिहास नव्याने उलगडून दाखवला. म्हणजे कशा पद्धतीने, म्हणजे समाजामध्ये तुम्हाला माहिती आहे चार घटक होते, हे की नाही, तर त्या चार घटकांचा संदर्भात जो इतिहास आहे तो नव्याने उलगडून दाखवण्याचं काम महात्मा फुले यांनी केलं.
धर्माच्या नावाखाली स्त्रिया, शूद्र व अतिशूद्र यांच्या होणाऱ्या शोषणाकडे लक्ष वेधले.
आता धर्माच्या नावाखाली स्त्रिया असतील, शूद्र असतील किंवा अतिशूद्र असतील, तर या तिन्ही घटकांचं जे शोषण समाजाकडून होत आहे तर या शोषणाकडे लक्ष वेधण्याचं काम गुलामगिरी या पुस्तकातून ज्या विचारवंतांनी केलं ते विचारवंत कोण आहेत? महात्मा फुले.
महात्मा फुले. भारताच्या सांस्कृतिक आणि राजकीय घड घडणीत दलित वर्गाचा मोठा वाटा आहे.
आता भारताची सांस्कृतिक आणि राजकीय घडणी जर पाहिली, म्हणजे जेवढा काही जडणघडण जर पाहिली आपण, तर हे यामध्ये एक वर्गाचा फार मोठा वाटा आहे आणि तो वर्ग म्हणजे दलित वर्ग.
भारताच्या वसाहतवादी आणि राष्ट्रवादी इतिहास लेखनात त्याकडे दुर्लक्ष केले गेले.
आता भारताचं आपण या अगोदर पाहिलं, वसाहतवादी इतिहासकारांनी काय केलं की ज्यांनी राज्य केलं त्यांच्या फेवरने इतिहास लिहायला सुरुवात केली. त्यानंतर राष्ट्रवादी इतिहास लेखन जर पाहिलं आपण तर फक्त आपल्या देशामध्ये जे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्याला महत्त्व देऊन लेखन केलं गेलं, बरोबर, त्याला आपण राष्ट्रवादी इतिहास लेखन म्हणू. तर हे जे दोन प्रकारचं लेखन आहे, वसाहतवादी आणि राष्ट्रवादी, तर या दोन इतिहास लेखनाचा एक ड्रॉबॅक जो आहे तो ड्रॉबॅक काय म्हणता येईल की त्यांनी जे दलित वर्ग आहे यांच्या इतिहासाकडे काय केलं, थोडंसं दुर्लक्ष केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही गोष्ट केंद्रस्थानी ठेवून सतत लेखन केले.
आणि मात्र ही जी कमतरता आहे ही पूर्ण जर कोणी केली असेल तर ती केली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, की दलित वर्गाचा सांस्कृतिक आणि राजकीय घडणीमध्ये फार मोठा वाटा आहे, या गोष्टीला सेंट्रलाइज म्हणजे केंद्रस्थानी ठेवून सतत लेखन करण्याचं कार्य हे कोणी केलं?
आंबेडकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी.
त्यांनी केलेल्या विपुल लेखनापैकी हू वेर the Shudras आणि the untouchables हे ग्रंथ वंचितांच्या इतिहासाचे उदाहरण म्हणून सांगता येते.
आता तसं तर विपुल असं लेखन करणारे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, तर पैकी यांच्या लेखनामध्ये दोन असे ग्रंथ होऊन गेले आहे की ज्यांच्यामध्ये आपल्या वंचितांच्या इतिहासाचं उदाहरण पाहायला मिळतील. आणि वंचितांचा इतिहास असणारे त्यांचे दोन जे ग्रंथ आहेत त्यामध्ये पहिला आहे हू वेअर the Shudras, म्हणजे शूद्रास कोण होते, आणि the untouchables म्हणजे ज्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं गेलं आहे की नाही तशा गोष्टींना लक्ष केंद्रित करणारे, केंद्रस्थानी मानणारे असे हे आंबेडकर त्यांनी लिहिलेले दोन महत्त्वाचे ग्रंथ. त्यानंतर आहे स्त्रीवादी इतिहास.
भारतीय इतिहास लेखनाच्या क्षेत्रात सुरुवातीस प्रामुख्याने पुरुष अभ्यासक कार्यरत असल्यामुळे भारतीय इतिहासातील स्त्रियांचे स्थान आणि त्यांची कामगिरी हा विषय तुलनेने दुर्लक्षित राहिला होता.
आता वरती आपण तीन गोष्टी पाहिल्या होत्या की सुरुवातीचा जो इतिहास होता तर यामध्ये धर्माच्या नावाखाली तीन गोष्टीकडे जास्त शोषण किंवा दुर्लक्ष झालं, ते आहे स्त्रिया, शूद्र आणि अतिशूद्र. पैकी आपण दलित वर्गांसोबत जे न्याय करून त्या संदर्भात लेखन करणारे डॉक्टर आंबेडकर यांच्या संदर्भात आपण माहिती मिळवली. आता आपण या पैलूकडे की स्त्रियांकडे कशा पद्धतीने दुर्लक्ष झालं, कारण आपल्याला माहीत आहे की स्त्रियांना दुय्यम स्थान दिलं जायचं आहे की नाही. तर भारतीय इतिहास लेखनाच्या क्षेत्रात जे पुरुष अभ्यासक होते, ओके, आता यांनी काय केलं मग हे स्वतः इतिहास लेखन करणार असल्यामुळं जे स्त्रियातील इतिहासातील सॉरी इतिहासामध्ये जे स्त्रियांचं स्थान होतं आणि त्यांची जी कामगिरी आहे हो ना, तर या भारतीय स्त्रियांबद्दल इतिहासाकडं त्यांनी त्या तुलनेने थोडंसं काय केलं, दुर्लक्ष केलं.
त्यावर अधिक प्रकाश टाकणे हे स्त्रीवादी इतिहासकारांपुढे पहिले आव्हान होते.
आणि म्हणून स्त्रीवादी इतिहासकार जे होते तर त्यांच्या पुढं हे एक चॅलेंज होतं की या अगोदर एकतर पुरुषप्रधान संस्कृती आणि त्याच्यामध्ये पण इतिहास लिहिणारे सुद्धा पुरुष अभ्यासक, आणि याच्यामुळं स्त्रियांकडे झालेलं जे दुर्लक्ष आहे हे दुर्लक्ष कमी करून स्त्रीवादी इतिहासावर प्रकाश टाकणे हे स्त्रीवादी इतिहासकारांचं पहिलं काय होतं आव्हान किंवा त्याला आपल्याला चॅलेंज म्हणता येईल है ना.
तसेच स्त्रियांनी निर्मिलेल्या साहित्याचे संशोधन आणि संकलन करणेही आवश्यक होते.
आता या अगोदरच्या काळामध्ये स्त्रियांनी अनेक असे साहित्य ग्रंथ वगैरे लिहिलं होतं, बरोबर आहे का. मग स्त्रीवादी जे इतिहासकार होते तर त्यांच्यासाठी ही गोष्ट फार महत्त्वाची होती की ॲक्च्युअल स्त्रियांनी कोणकोणते साहित्याचं काय केलं आहे, संशोधन केलेलं आहे, मग त्या साहित्यावर त्यांना अभ्यास करणं, त्याचं संकलन करणं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी आवश्यक होत्या.
इतिहासातील स्त्रियांच्या स्थानाचा विचार नव्याने होणे आवश्यक होते.
आणि निश्चितच इति इतिहासामध्ये जो स्त्रियांचं स्थान आहे त्याचा विचार नव्याने होणे ही ही फार आवश्यक अशी बाब होती.
एकोणिसाव्या शतकात स्त्रियांविषयी लेखन करणाऱ्या लेखिकांमध्ये ताराबाई शिंदे यांचे नाव अग्रणी आहे.
आता एकोणावीसव्या शतकामध्ये स्त्रीवादी लेखन करणारे ज्या काही लेखिका असतात तर त्या लेखिकामध्ये अग्रणी म्हणजे सर्वात वरच्या है ना, टॉप लेवलला जर कोणाचं नाव घेतलं जाईल तर ते नाव कोणाचं घेतलं जाईल? ताराबाई शिंदे.
ताराबाई शिंदे. त्यांनी पुरुषप्रधान व्यवस्था आणि जातीव्यवस्था यांना विरोध करणारे लेखन केले.
आता त्यांनी फक्त पुरुष प्रधान जी व्यवस्था आहे आपली त्यालाच फक्त कडाडून विरोध केला का? नाही, तर जी जाती व्यवस्था आहे त्या जाती व्यवस्थेला सुद्धा त्यांनी विरोध दर्शवला. आणि पुरुष प्रधान व्यवस्था असेल, जाती व्यवस्था असेल, तर या दोन्ही समाजातील ज्या चुकीच्या गोष्टी होत्या तर त्या दोन्ही गोष्टींना त्यांनी विरोध करणारं असं लेखन केलं.
सन अठराशे ब्याऐंशीमध्ये प्रसिद्ध झालेले स्त्री पुरुष तुलना ह्या हे त्यांचे पुस्तक भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन समजले जाते.
आता तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की भारतातील पहिले स्त्रीवादी लेखन कुणी केले तर ते ताराबाई शिंदे यांनी.
शिंदे.
मग त्यांनी लिहिलेलं पहिलं पुस्तक कोणतं आहे स्त्रीवादी लेखन, तर ते कोण आहे? स्त्री पुरुष तुलना.
स्त्री पुरुष तुलना.
आणि ते कोणत्या वर्षी लिहिलं गेलं तर ते अठराशे ब्याऐंशी साली प्रसिद्ध झालं होतं.
अठराशे ब्याऐंशी. सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पंडिता रमाबाई यांचे The High Caste Hindu Woman Hindu Woman हे पुस्तक प्रसिद्ध झाले.
आणि त्यानंतर स्त्रीवादी लेखनामध्ये ज्यांचं आणखीन एक नाव घेता येईल अशा लेखिका म्हणजे पंडिता रमाबाई. आणि यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एक ग्रंथ लिहिलं स्त्रीवादी इतिहासावर आणि त्या ग्रंथाचं नाव होतं किंवा एक पुस्तक म्हणू आपण The High Caste Hindu Woman. Okay, आणि हे फार एक प्रसिद्ध असं एक पुस्तक होतं.
स्वातंत्र्योत्तर काळात झालेले लेखन स्त्रियांना घरी आणि कामाच्या ठिकाणी मिळणारी वागणूक, त्यांचा राजकीय समतेचा हक्क यांसारख्या विषयांवर केंद्रित झालेले दिसते.
आता स्वातंत्र्योत्तर काळामध्ये स्त्रियासंदर्भात जे लेखन झालं तर त्या लेखनामध्ये जास्त गोष्ट कोणत्या गोष्टीवर फोकस होता की घरी असेल किंवा कामाच्या ठिकाणी असेल तर स्त्रियांना योग्य अशी वागणूक मिळाली पाहिजे. त्यानंतर राजकीय समतेचा हक्क म्हणजे फक्त पुरुषांनाच राजकारणामध्ये जास्त महत्त्व न मिळता राजकीय समता, स्त्री पुरुष समानता त्याही ठिकाणी असली पाहिजे. तर या सर्व गोष्टीवर तिथं लक्ष केंद्रित झालं होतं.
अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेल्या स्त्रीवादी लेखनात मीरा कोसंबी यांच्या Crossing Thresholds: Fe Feminist Essays in Social History या पुस्तकाचा उल्लेख करता येईल.
आणि रिसेंटली जर पाहिलं आपण अलीकडच्या काळात तर स्त्रीवादी लेखनामध्ये जे प्रसिद्ध असं पुस्तक आहे तर ते आहे Crossing Thresholds Feminist Essays in Social History. तर हे जे पुस्तक आहे हे लिहिणारे स्त्रीवादी लेखिका कोण आहेत? मीरा कोसंबी.
कोसंबी. त्यात महाराष्ट्रातील पंडिता रमाबाई, भारतातील पहिल्या कार्यरत स्त्री डॉक्टर रखमाबाई यांसारख्या स्त्रियांच्या जीवनावरील निबंध आहेत.
आता हे जे मीरा कोसंबी यांनी क्रॉसिंग थ्रेशोल्ड्स हे जे पुस्तक लिहिलं है ना, Feminist Essays in Social History, तर याच्यामध्ये त्यांनी काय केलं की काही महत्त्वाच्या ज्या भारतीय स्त्रिया होऊन गेल्या आहेत तर त्यांच्या जीवनावर आधारित त्यांनी काय लिहिले, त्यामध्ये निबंध लिहिले आहेत. जसं की आता आपण पाहिलं की अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ज्यांनी The High Caste Hindu Women हे पुस्तक ज्यांनी प्रसिद्ध केलं होतं त्या पंडिता रमाबाई असतील. त्यानंतर डॉक्टर होणं हे तुमचं स्वप्न आहे, बरोबर आहे का? आणि म्हणून तुम्हाला आवर्जून माहीत पाहिजे की भारतातील पहिल्या कार्यरत स्त्री डॉक्टर कोण होत्या, तर त्या कोण होत्या? रखमाबाई. तर यासारख्या स्त्रियावर आधारित त्यांनी निबंध लिहिले.
महाराष्ट्रामध्ये दलित स्त्रियांचा दृष्टी दलित स्त्रियांच्या दृष्टिकोनातून सामाजिक वर्ग, जात इत्यादी बाबींच्या संदर्भात लेखन केले गेले.
आता हे झालं देशस्तरावरचं. आता आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आपण तर ज्या दलित स्त्रिया आहेत तर यांच्या दृष्टिकोनातून सामाजिक वर्ग, जात इत्यादी बाबीच्या संदर्भात सुद्धा काय केलं गेलं, लेखन केलं गेलं.
त्यामध्ये शर्मिला रेगे यांचे लेखन महत्त्वाचे आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये दलित स्त्रियांच्या दृष्टिकोनातून है ना त्यांना न्याय मिळण्याच्या हिशोबाने लेखन करण्यामध्ये शर्मिला रेगे यांचं नाव आवर्जून घेता येईल. आणि यांनी जे लिहिलेलं पुस्तक आहे पुढे हां
Writing Caste, Writing Gender, Reading Dalit Women's Testimonies यामध्ये दलित स्त्रियांच्या आत्मचरित्रावर त्यांनी लिहिले लिहिलेल्या निबंधाचे संकलन आहे.
आता जसं की आपण पाहिलं की मीरा कोसंबी यांनी सुद्धा जे पुस्तक लिहिलं होतं ते निबंधासारखं होतं की नाही, काही स्त्रियावर आधारित. तर सेम पद्धतीनं शर्मिला रेगे यांनी सुद्धा जे लेखन केलं ना तर ते सुद्धा एक प्रकारे निबंधाचं काय होतं, संकलन होतं. यामध्ये दलित स्त्रियांचे जे आत्मचरित्र असतं या लिहिण्यावर त्यांनी काय केलं आहे, भर दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं म्हणजे Writing Caste, Writing Gender, Reading Dalit Women's Testimonies. तर हे जे काही आत्मचरित्र आहेत की जे दलित स्त्रियांच्या जीवनावर आधारित होतं, तर या निबंधाचं संकलन करण्याचं कार्य हे शर्मिला रेगे यांनी केलं.
विशिष्ट विचारप्रणालीचा आश्रय न घेता इतिहास लिहिणाऱ्यांमध्ये सर यदुनाथ सरकार, सुरेंद्रनाथ सेन, रिसायतकार गो. स. सरदेसाई, त्र्यंबक शंकर शेजवलकर यांचा नामोल्लेख करावा लागतो.
आता असे पण काही इतिहासकार होऊन गेले की ज्यांनी विशिष्ट विचारप्रणालीचा आश्रय न घेता सरळ सरळ इतिहास लिहिला. ओके, म्हणजे जसं की आपण आता तीन प्रकारच्या विचारप्रणाली पाहिले, त्याच्याहीपेक्षा थोडं हटके लेखन करणाऱ्यामध्ये आपण सर यदुनाथ सरकार असेल, सुरेंद्रनाथ सेन, त्यानंतर रियासतकार गो स सरदेसाई आणि त्र्यंबक शंकर शेजवलकर अशा काही नामांचा आपल्याला उल्लेख करता येईल.
माहीत आहे का तुम्हाला?
गोविंद सखाराम सरदेसाई यांनी मराठी रियासत प्रकाशित करून मराठी इतिहास लेखनात इतिहास लेखन क्षेत्रात मोठी कामगिरी केली.
आता वरती एक गो स सरदेसाई नाव आलेलं आहे, पण त्यांच्या नावाच्या अलीकडं काय लिहिलं आहे? रियासतकार. आता गो स सरदेसाई यांचं पूर्ण नाव आहे गोविंद सखाराम सरदेसाई. ओके. आणि यांनी जे हटके लेखन केलं समजा, आहे की नाही, इतर वित विचारप्रणाली म्हणलो आपण, तर त्यांनी काय केलं की एक पुस्तक लिहिलं ज्याचं नाव काय होतं? मराठी रियासत, आहे की नाही. हे प्रकाशित करून मराठी इतिहास लेखन क्षेत्रात मोठी कामगिरी करणारे असे ते इतिहासकार होते.
त्यांचे हे कार्य इतके लोकप्रिय झाले की समाज त्यांना रियासतकार या नावाने ओळखू लागला.
आणि मराठी रियासत यामधून त्यांनी जे मराठी इतिहास लेखन करण्याचं महत्त्वाचं असं अभूतपूर्व कार्य केलं होतं, त्यामुळे ते इतके लोकप्रिय झाले होते की समाज त्यांना त्या मराठी रियासत या पुस्तकावरून काय म्हणून ओळखू लागले? रियासतकार.
त्यांनी मराठ्यांचा समग्र इतिहास अनेक खंडात प्रकाशित केला आहे.
आणि मराठ्यांचा जो समग्र इतिहास आहे, समग्र म्हणजे संपूर्ण इतिहास, तर हे वेगवेगळ्या खंडामध्ये, अनेक खंडामध्ये प्रकाशित करण्याचं श्रेयसुद्धा गो स सरदेसाई यांना जातं.
अलीकडच्या काळात य. दि. फडके, राम रामचंद्र गुहा इत्यादी संशोधकांनी आधुनिक इतिहास लेखनात महत्त्वाची कामगिरी बजावली आहे.
आता अलीकडच्या काळामध्ये जर पाहिलं आपण तर य दी फडके असेल, त्यानंतर रामचंद्र गुहा, तर असे काही इतिहास संशोधक आहे की जे आधुनिक इतिहास लेखनाचं मध्ये ज्यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे किंवा इतिहास लेखनामध्ये महत्त्वाची कामगिरी बज बजावणारे असे ते इतिहास संशोधक आहेत.
भारतीय इतिहास लेखनावर भार भारतात उदयाला आलेल्या सामाजिक आणि राजकीय चळवळींचा प्रभाव होता.
आता भारतीय इतिहास लेखनावर कोणत्या गोष्टीचा प्रभाव होता असा प्रश्न जर तुम्हाला विचारला गेला तर निश्चित लक्षात ठेवायचं की ज्या ज्या सामाजिक चळवळी असतील किंवा राजकीय चळवळी ज्या उदयाला आल्या, उदयाला आल्या म्हणजे काळानुरूप का झालं की त्या गोष्टीसाठी वेगवेगळी चळवळ तयार झाली समजा, आहे की नाही. जसं की आता आपण रिसेंटली जर पाहिलं आपण तर माहितीचा अधिकार आहे, इन्फॉर्मेशन आहे ना, आर टी आय, नंतर राईट टू इन्फॉर्मेशन, नंतर आर टी ई ॲक्ट आला, राईट टू एज्युकेशन, बरोबर. ही एक चळवळच आहे ना की गव्हर्नमेंटनं कायदा केला आणि कोणतरी मागणी केली. तर भारतीय इतिहास लेखनावर काही विविध प्रकारच्या सामाजिक आणि राजकीय चळवळी उदयाला आल्या म्हणजे निर्माण झाल्या, निर्माण झाल्या म्हणजे त्यांचे ओरिजिनेट झाले, ओके. तर त्यांचा प्रभाव इतिहास लेखनावर होता.
त्यांच्याबरोबरीने भारतीय इतिहास लेखनाची परंपरा स्वातंत्र्यपणे आणि समृद्धरित्या विकसित होत गेलेली दिसते.
आणि याच्याच बरोबरीने भारतीय इतिहास लेखनाची जी परंपरा आहे ही स्वतंत्रपणे आणि समृद्धरित्या काय होत गेली? विकसित होत गेली, डेव्हलप होत गेली. नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण उपयोजित इतिहास काय आहे आणि त्याचा वर्तमान काळाशी काय संबंध हे सर्व डिटेलमध्ये डिस्कस करू.